कमिटी मेंबर्स, अध्यक्ष आणि सगळे तुम्ही ज्येष्ठ, माझे ज्येष्ठ म्हटल्यार म्हणजे तुमच्या आशिर्वादाशिवाय आयज मेरेन 3 वर्सांचें काम केलां म्हणजे तुमच्या आशिर्वादान, आनी तुमचो आशिर्वाद ना जाल्यार कांयच जावंक शकना. सगळ्यात पयलीं हांव आमकां हांव धन्यवाद म्हणटा आमचे मांजरेकर सराचे की तेंच्यांनी हांगासर येयले, वेळ काडून तुमकां टायम दिलो. सर, खूब खूब धन्यवाद, तुमी इकडे आलात. तुमचे माझ्या भाशणावरून तुमचं भाशण ऐकायला थांबले आहे. सो मी शॉर्टमध्येच करतो. इन शॉर्ट, खूब जाणांनी प्रश्न केलो म्हाका की अरे, हे मदींच कितें रे काय म्हणून, एक एक करता बरें आहा, महिलांचो स्पोर्ट्स करता, भुरग्यां वांगडा आसता, युथा वांगडा आसता, मदींच हें आनी कितें जाणट्यांक रे कित्याक तूं हें करता म्हणल्यार कितें म्हणून. आनी ताका खूब फावटी सांगलां आनी आयज तुमकांय सांगता, ह्यो कित्याक विचार येयलो. गेली 2 वर्सां, एक वर्स आमदार जाल्यार पण आमदार म्हणून जबाबदारी कितें ही शिकपाक टायम लागता नवीन आसल्या कारणान. सो ती शिकल्या उपरांत इशू कितें आहा म्हणजे प्रत्येक गांवा गांवान, घरा घरान इशू कितें चलतात हें केन्ना कळटा? जेन्ना तूं स्वता ऑन फिल्ड, म्हणजे सगळे ग्रावंडाचेर, म्हणजे प्रत्येक गांवांनी, वाड्याचेर, गाड्यांचेर वचून बसतले तेन्नाच कळटा. काही चायच्या गाड्याचेर आमच्या हांगासर बसलेले खूब जाणां आसतात. हांवूय तेंच्या वांगडा खूब फावटी बसला च्या पिवपाक. तेन्ना खुबशे विशय ते सांगतात, बाबा आमचे पयशे येयना, आमकां जर चॅकअपाक वचोंक जाय तुयान जाल्यार आमकां गाडीत ना, वेगळे वेगळे वखदां ना, आनी कितें ना, गांवांत कितें इशू जाला, शेती विशयी कितें जाला. कित्याक हांगासर चडशे शेतकरीच आसतले, कित्याक पयलीं म्हणटा ते शेतीचेरूच पोट भरताले. सो तुमी म्हाका दिसता मॅक्झिमम सगळ्यांनी शेतीच करून हांगासर येयले आसतात, मागीर खंय तरी सेटल बऱ्या जाग्याचेर जाले आसतले तुमची फॅमिली बीन. पूण शेती विशयी खुबशे तुमचे इश्यूज आसले जे हांव आयकतालो आनी प्रत्येक टायमार चिंततालो, बाबा तुमच्या खातीर कितें करप. सो आमची टीम जेन्ना आमी पयले फावट, म्हाका दिसता देड वर्स जालें, एक देड वर्स जालें, आमी आमची टीम जी कोर टीम, ऑफिस टीम जावं किंवा आमची टीम काम करता, ते विचार करप चालू जाले. सो सगळी म्हाका ते मागीर आमच्या घरांतली बीन सगळीं, म्हणजे सगळे घरांतली बीन म्हाका म्हणटात, मदींच सकाळी उठ्ठा आनी तूं आनी एक विचार हाडटा, कित्याक रातचो न्हिदतना म्हाका झेम पडना. हांव खरें सांगता, म्हाका झेम पडना, म्हाका फक्त मांद्रे मतदारसंघूच दिसता. आनी प्रत्येक टायमाचेर इवन घरांतली म्हाजी तांकां विचारात, ती म्हणटात हांव टायमूच दिना म्हणून. कित्याक प्रत्येक टायमार प्रत्येक घर जेन्ना इलेक्ट जालो, आमदार जाल्या उपरांत प्रत्येक घर म्हणटा तें म्हाजें घर, प्रत्येक घरांतले मेंबर आहा ती म्हाजी मेंबर, म्हाजी फॅमिली. सो प्रत्येक घरान कितें जर प्रॉब्लम इशू जालो, डिफरंट, तो हांवें फेस करप, हांवें ते सॉल्व करप, हे म्हाजी जबाबदारी आहा. तेका लागून म्हाजें ध्यान पडना. आनी तेका लागून तुमचो विशय येयल्या उपरांत हांवें चिंतलें, अरे हेंकां गाडयो जर चॅकअपाक वयतलो जाल्यार तुयान गाडी ना, आजुल्यान वयतलो चॅकअपाक गाडी ना, बांबोळे जीएमसीन वयतलो जाल्यार गाडी ना, मदीं वखदां ना. वखदां गव्हर्मेंट वखदां मेळटात, पूण ते थोडे गव्हर्मेंट हॉस्पिटलांनी, फार्मासीनी ती वखदां नासता, ती भायर भायली विकती घेवची पडटात. आनी कितें वेगळे वेगळे स्किम्स आसतले. अशें करून चिंतून चिंतून म्हटलें एक डिसिजन घेवया, प्रत्येक गांवा गांवान आमचे लोक वयतले, आमी डिस्कशन करतले, एक टीम पयली फॉर्म करया. मागीर टीम करतना मांद्रेकर सर आहात आनी तेंचे सगळे सुभाष आहा, श्रीबाबा आहा, अजीत आहा, सगळे बबन आसा, नांवां घेवन सगळ्यांचीच घेवन गेल्यार टायम लागतलो. सो एक टीम तयार केली, ही सेंट्रल कमिटी टीम, आनी तुमी सांगा म्हणलें कितें. सो ते म्हणून आमी भोंवतात, ते एक्सायटेड आनी बरें म्हणलें करा, सुरवात करा. आनी करता करता म्हाका भायल्यान रिस्पॉन्स येयलो. खंयच्या भायल्यान? मांद्रे मतदारसंघाच्या भायल्यान. अरे तूं करूंक कितें सोदताय काय म्हणून सगळ्यां कडेन, सगळ्यांकूच म्हणटा तूं. आतां ज्येश्ठ नागरिकांकूय म्हाका खूब फोन येयले, बरें सिरियसली सांगता तुमकां, करूंक कितें सोदता? हांवें म्हटल्यार तशें कांय ना. हांव म्हणजे भायर आवाज जेन्ना येयलो, म्हणजे आमचे ज्येश्ठ नागरीक मांद्रे मतदारसंघाचे इतके एक्टीव जाल्ले, इतके एक्सायटेड जाले, गेले 15-20 दिसांक वचात थंय हे कार्यक्रमाक वाट पळयताले केन्ना जाता काय म्हणून. आनी ते आयकून खरें बरें दिसलें. भितर सरतात, पयलो भितर सरलो तेन्ना भितर पळयल्या उपरांत काळीज पयलीं भरून येयलें, म्हणजे अशें दोळ्यान दुखां येयले म्हणजे इतले आमचे सगळे ज्येश्ठ हांगासर येयल्यात आनी हांगासर एका उल्याचेर तुमी इन्विटेशनाचेर हांगासर येयल्यात, म्हणजे हेचे वयल्यान कळटा तुमी वाट पळयताले केन्ना आमकां कोण तरी फुडें व्हरतलो आनी आमकां आमचे डिफिकल्टीज सॉल्व करतलो. ताका लागून सगळ्यांचे धन्यवाद. विशय मेन मुद्द्याचेर येता आतां. कित्याक लागून हांव हे सोशल वेलफेअर डिपार्टमेंटान मिसीस मांद्रेकरान सांगला तुमकां, पूण सकयल दोन कावंटर पयलीं ते सांगता, सकयल दोन कावंटर लायल्यात सोशल वेलफेराचे. एक सिनियर सिनियर सिटीजन्स कार्ड करपाचें एक कावंटर, फॉर्मेलिटी सगळें हांगासर करून आयच्या दिसाक ती तेंच्यांनी एश्युरन्सूय दिला. दुसरें तुमचे पयशे येयना, कित्याक येयना ती ते सुद्दां दुसरो कावंटर लावलेलो. प्रत्येक इश्यूज तुमचो कितें आहा तो तुमी सुशेगाद रिलॅक्स, घाई गडबड करूं नाका. जेयल्या उपरांत तुमी सुशेगाद कावंटरार वचूंक शकता आरामसे. तुमी डिस्कस, आमचो स्टाफ, एंटायर स्टाफ तुमकां मदतूय करतलो. आतां सोशल वेलफेअर खूब तुमच्या खातीर स्किमीज घेवन येतात. सो
तदनंतर मांद्रे गावचे ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवक रमेश मांद्रेकर.
तुमचा आशीर्वाद आमच्याशी, आमच्या पाठीशी आणि आमच्या बाईच्या पाठीशी असाच असू दे. तदनंतर मोरजी गावचे ज्येष्ठ नागरिक यशवंत गणेश शेडगावकर. तुमचे मौल्यवान आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू दे.
मॅडम, पुढे बाहेर. पुढे बाय, पुढे बाय. मॅडम, पुढे बाहेर. पुढे बाय, पुढे बाय.
धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. मला खूप खूप मजा आली तुमच्याबरोबर इथे. काही लोकांना मला सत्कार करणं म्हणजे खरंच मला त्यांचं काम एवढं कौतुकास्पद आहे आणि माझ्या हस्ते त्यांचा सत्कार झाला हे माझं भाग्य समजतो मी. आणि खरंच इकडच्या आमदारांना, म्हणजे आमच्या जी विनायक आरोलकर यांना मी मोर पॉवर टू हिम, असंच काम त्यांनी करत राहावं आणि माझ्या गावाचं नाव गोव्यात सगळ्यात पुढे असावं अशी मनोमन इच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद मला इथे तुम्ही एवढा मान दिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा एकदा.
भिकाजी पुंडलिक शेटये हे विरनोडा गावचे आदर्श शेतकरी आणि समाजसेवक आहेत. आजचे प्रमुख अतिथी महेश मांजरेकर यांच्या हस्ते भिकाजी पुंडलिक शेटये यांचा सन्मान करत आहे.
सत्कार करून या. सत्कार दितले तुमकां वयर.
सत्कार केलो तुमचो केलो सत्कार केलो तुम्ही जेवण घेया मगीर करा.
ठरवलं एक व्यक्तिमत्व म्हणजे मी इथे मांद्र्यात खूप रेग्युलर येतो, आमचं देव, आमची कुलदेवता इथे आमची म्हाळसादेवी. पण इथे आलो की दरवेळेला मी कुठेतरी इथे पोस्टर असतं आणि तिकडे तुमचे लोकप्रिय आमदार जीत विनायक आरोलकर यांचं पोस्टर दरवेळेला असतं, काही ना काहीतरी उपक्रम राबवत असतात. आणि मला पण जाम कुतूहल होतं की, कारण मी गोव्यात सगळीकडेच फिरतो, पण एक हे व्यक्तिमत्व मला कायम काही ना काहीतरी वेगवेगळं काम करताना दिसतात. एक तर काम करणारा आमदार म्हटल्यावर मला जरा खूप आनंद वाटतो. आणि तुम्हाला तुमचं इतकं चांगलं नशीब आहे की असे एक आमदार लाभलेत तुम्हाला जे तुमच्यासाठी कायम 24 तास झटत असतात. हे माझं गाव आहे, त्यामुळे मला जास्त कौतुक होतं येतो. मी आपला विचार केला, इथे ज्येष्ठ नागरिकांचं एक संमेलन आहे, म्हणजे एक 100-200 लोक असतील, पण हे ह्या माणसाचं काम दाखवतंय की एवढी लोक इथे हजर आहेत आज. आणि मी ज्येष्ठ नागरिक झालो ना, त्यामुळे मी ज्येष्ठ नागरिक म्हणत नाही, मी श्रेष्ठ नागरिक म्हणतो, कारण आपला एक्सपिरियन्स जास्त आहे लोकांपेक्षा. आणि मी एक पिक्चर केलेलं गेल्या वर्षी, जुनं फर्निचर नावाचं, किती लोकांनी पाहिलं इथे?
पाहिलं नसेल पाहिलं तर तो एक त्या ॲमेझॉनवर आहे, बघा. त्या सिनेमात मी ज्येष्ठ नागरिकांच्याच समस्या मांडलेल्या आहेत. म्हणजे आणि आता काय झालंय की आता एक परवा एक बातमी वाचली, आपला अल पचिनो 87 वर्षाचा आता बाप होणार आहे तो. त्यामुळे कोणी आपल्याला नावं ठेवू नये. आता 87 वर्षी बाप होतोय तो, त्यामुळे आपल्यात ताकद आहे अजून. 87 वर्षाचा अल पचिनो नावाचा नट, 29 वर्षाची त्याची बायको आहे, आत्ता 1-2 महिन्यात बाप होणार आहे तो. तर आज इथे मांजरेकर मॅडमनी सगळं सांगितलं काय काय तुमच्या सोयी आहेत, ह्या सगळ्या तुम्ही घ्याच. पण माझं काय म्हणणं असतं की आमचा एक्सपिरियन्स ज्युनियरला नाही आहे, त्यामुळे तुम्ही द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला रिटायर करू नका. आमचं वय 65 झालं असेल तरी आम्हाला खूप काही गोष्टी कराव्याशा वाटतात. माझं आमदार साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी ना इथे प्रत्येक गावात एक छोटा क्लब बांधावा, जिथे संध्याकाळी सगळे जमतील, छान एखादा ड्रिंक घेतील, मजा करतील, म्युझिक लावतील. कारण हे वय खऱ्या अर्थाने एन्जॉय करण्यासारखं हो. आयुष्यातल्या जबाबदाऱ्या संपल्या, त्यामुळे सगळे बसले एकत्र भेटण्याचे एक ठिकाण करणं. मी त्या सिनेमात पण तेच सांगितलंय की एक अशी जागा पाहिजे जिथे रोज हे संध्याकाळी भेटतील, मित्रांना गप्पा मारतील, धमाल करतील, गॉसिप करतील आणि डान्स करतील, पण कंपल्सरी तिकडे बार पाहिजे. हो म्हणजे काय येतं त्याला नको, ज्यांना नको त्यांना आपण लस्सी ठेवू, ज्यांना हवं तरी पिऊ दे त्यांना. त्या बारमध्ये एका ठिकाणी बार ठेवू, एका ठिकाणी लस्सी, दूध, असं पियुष पियुष असं काहीतरी पौष्टिक गोष्टी ठेवू. पण खरंच मला खूप आनंद झाला. म्हणजे सर इथे लहान मुलांसाठी एक कार्यक्रम करतात, यूथसाठी करतात रेसेस, मग बायकांचे कार्यक्रम. मी दरवेळेला इथे बघतो पोस्टरवर काही ना काहीतरी कार्यक्रम असतो. तर अशा प्रकारचा आमदार तुम्हाला मिळणं हे तुमचं खरंच थोर नशीब चांगलं आहे. जो आज म्हणतात की तुम्हाला आज औषधासाठी कुठे जायला लागणार नाही, तुम्हाला कुठे हॉस्पिटलला जायचं, तुमचा काही ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम नाही. कोण करतं आजच्या जगात? आजकालचे पॉलिटिशियन्स आहेत काही काम करणारे, पण काही लोक तर बस ते 5 वर्षाचं त्यांचं एक स्वप्न असतं की 5 वर्ष आमदार व्हावं आणि आपलं घर चांगलं छान बनवावं. पण ज्यावेळेला तुम्हाला जीत आरोलकर सारखे आमदार मिळतात ना, त्यावेळेला तुम्हाला खरंच म्हणजे मलाही हेवा वाटतो की आमच्या इथे मुंबईत का नाही असे आमदार.
आणि आज मला तुम्ही इथे बोलवून मला खूप बरं वाटलं की सगळे एवढे सिनियर सिटीजन्स, आपण सिनियर सिटीजन्स म्हणतो, मी अजूनही त्यांना श्रेष्ठ नागरिक म्हणतो.
सत्कार केलो तुमचो, केलो सत्कार केलो. हा, तुम्ही जेवण घेया, मगीर करा.
तदनंतर मांद्रे गावचे ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवक रमेश मांद्रेकर. तुमचा आशीर्वाद आमच्याशी, आमच्या पाठीशी आणि आमच्या बाईच्या पाठीशी असाच असू दे. तदनंतर मोरजी गावचे ज्येष्ठ नागरिक यशवंत गणेश शेडगावकर. तुमचे मौल्यवान आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू दे. सगुण विठू नाईक हे केरी गावचे ज्येष्ठ कलाकार.
तुम्ही फाटी सारखे, तुम्ही माझी सायडीक सरा, सायडीक सारखे.
पालये गावचे ज्येष्ठ नागरिक राघोबा गोविंद परब हे एक प्रसिद्ध समाज कार्यकर्ते आणि कलाकार आहेत.
पार्से गावचे ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक अभिमन्यू पोळजी. श्री अभिमन्यू पोळजी आजचे प्रमुख अतिथीच्या हस्ते.
आनी हांव जाल्यार 4-5 दीस सीएम वांगडा जो असो बसलो आनी ताकाच म्हणलें हांवें की हांव असो असो प्रोग्राम करता. म्हाका म्हणलो, जी आपुणूय म्हणून आपल्या कॉन्स्टिट्युन्सीन चार पांच कडेन अशेंच चालू आसता, म्हणजे तुका खबर तरी आसा काय म्हणून उमंग म्हणून एक स्कीम आहा. हांवें म्हणलें, उमंग म्हणून स्कीम कितें आहा? हांवें म्हणलें, उमीद, उमीद, सॉरी, उमीद म्हणून स्कीम आहा. उमीद म्हणल्यार आनी कितें काय म्हटलें. म्हणल्यार अशें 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 आहा. म्हणल्यार दोतोर म्हणल्यार तूं केन्ना सांगतलो हें? 3 वर्सां जालीं. हांवें म्हणलें, सांगूंक जाय, तुका कळना काय म्हणल्यार आमदार तुमी बरोबर आहा तेजें, आमची जबाबदारी आहा ती. आं, 23 आहा उमीद सेंटर. सो हांवें म्हटलें, कितें करपाचें? हांवें म्हणलो, अशें अशें आहा. तेणी सांगलें. म्हाका म्हणलो, आपल्या थंयसर चालू आहा पळय, थंयसर सगळे ज्येश्ठ आहा ते तांकां एक रूम कसो दिला, टीव्ही आनी न्यूज पेपर बीन आसतात. आनी सदांच एकूच म्हाका बरें दिसलें कितें, तो म्हणटा कितें, सगळे ज्येश्ठ ज्या गांवचे आहा थंय येतात आनी कोणाचो ज्येश्ठा भितर बड्डे आहा जाल्यार तो बड्डे सगळे ज्येश्ठ एकठांय जातात आनी सेलिब्रेट करतात. खरेंच बरें दिसलें म्हाका. म्हाका दिसलें म्हाज्या गांवांनी, म्हाज्या मतदारसंघात सगळ्या ज्येश्ठांनी एकी कडेन प्रत्येकाचो बड्डे सेलिब्रेट केला आनी त्या बड्डेक हांव मुद्दामून येतलो. बाकी ना वचूंक येवंक ना जाल्यार तुमच्या बड्डेक येतलो, कित्याक तुमचे आशिर्वाद इम्पॉर्टंट आहा आमकां. आतां उमीद स्कीम, ही उमीद स्कीम आमी आतांच्यान सुरवात करतात. म्हणजे ऑलरेडी आमी सांगलेलेच आहा, उमीद स्कीम प्रत्येक पंचायतीन एक रूम, एक शॉप नाल्यार एक ऑफिस मांद्रे आहा, मांद्रे सरपंच आहा, बेगिनात दिवपाचे सर, हरमला सरपंच आहा, बाकीच्या ऑलरेडी केरी आमी फायनल केल्लो आसा आनी तुयें तुयें ऑलरेडी आमी तो सायडीचो रूम तेका लागून हे केला. सो ते थंयसर सगळे ज्येश्ठ तुमी आहा तांकां थंयसर एक टीव्ही आसतली, तुमकां कार्यक्रम कितें पळोवंक जाय जाय तेन्ना पळयात. दोन स्टाफ आसतले थंयसर. परत तुमकां सकाळचे न्यूज पेपर जर वाचूंक येतले जाल्यार तुमकां थंयसर च्या मेळटली आनी बिस्कीट्स मेळटले. सांजच्या टायमार परत तुमी येवन बसतले जाल्यार परत च्या आनी तुमकां कितें खावपाक मेळटलें. कित्याक हें करता, रिटायरमेंट जाल्या उपरांत सगळ्या फिल्डान कामाच्या हेतून म्हणजे शेती आसतले, कितें रिटायर्ड जाले ते एकी कडेन येवन तुमी टायमपास करूं शकतात, बसोंक शकतात. सो उमीद ही स्कीम बेगिनात बेगीन आमी इम्प्लिमेंटूय करतात. सगळ्यांक तुमकां मागता, आमचे तुमचे म्हणजे आमचे सगळे कमिटीज आहात, विलेज कमिटीज आहात, ही तुमची जबाबदारी आहा की तुमी ही उमीद जागो सगळे सगळे कितें गोश्टी लागतात ती म्हाजी जबाबदारी आहा. तुमी आयडेंटिफाय करून दियात, बाबा हे हे आमी पळयलां हांगासर, जर कोणाचे भाडें दिवंक जाल्यार ते भाडें दिवया, प्रायवेट मेळटा जाल्यार. सो ह्या प्रमाणे आमी हे कार्य सुरवात करया. दुसरी गोश्ट आहा ती वखदां वखदां जी तुमकां गव्हर्मेंट हॉस्पिटलांनी मेळना, भायर घेवची पडटा विकती, ती म्हाजे कडेन रिसीट दिया तुमी, म्हाज्या ऑफिसान दिल्यार उपकारता. ती वखदां तुमच्या घरा कडेन पावतली फ्री ऑफ कॉस्ट, तुमकां पयशे दिवपाची गरज ना. दुसरी गोश्ट इम्पॉर्टंट, ट्रान्सपोर्टेशन जे तुमकां तुयें हॉस्पिटलान वयचें पडटा, आजिलो खंयसर बांबोळे वयचें पडटा, हेच्या फुडें तुमकां ट्रान्सपोर्टेशनाक कसलोच प्रॉब्लम जावचो ना. तुमी तुमचो डेट, टायम आनी डेट तुमकां दोतोरांनी दिलो तो म्हाज्या ऑफिसान रजिस्टर करा. तुमकां गाडी पिकअप करपाक येतली आनी ड्रॉप करतली. तुमचे सगळे मेडिकल हे जाल्या उपरांत परत हाडून तुमकां घरा पायतली. हेच्या फुडें म्हाज्या मतदारसंघात ज्येश्ठ कसल्याच प्रकारे मेडिकल फेसिलिटीचो प्रॉब्लम जावचो ना, ही म्हाजी जबाबदारी. हे मेन मुद्दे म्हाका एनावन्स करपाचे आसले, तेका लागून हांवें आयज एनावन्स केले. तुमचे कडेन मागता, सगळे कडेन तुमचे आशिर्वाद फक्त म्हाजेर दवरा आनी कांयच ना. हे म्हाका सगळ्यांक एकी कडेन हाडचे आसले. हांव जाणा खूब कडेन पावोंक ना इन्विटेशन आसतलें. फुडें हेच्याहून बरो व्हडलो मंडप घालया आनी सगळे ज्येश्ठ आहा तितक्यांकूय एकी कडेन हाडया एका हेचे पण. आनी तुमचो आशिर्वाद ह्योच सगळ्यात मोठो आशिर्वाद म्हाका. आनी जे काम करपाक म्हणटा ती ताकद. मांद्रे मतदारसंघ तुमी पळयता आसतले, कितलेशेच कामां जी कितलीं वर्सां जावंक ना ती फुडें सरतात. कितलेशेच कार्यक्रम प्रत्येक क्षेत्रान आमी करतात. हे कित्याक लागून करतात? हे तुमच्या खातीर करतात. एक तुमचें एक कोणाचेर एक स्मायल मेळपा खातीर, एक तुमचे हसरो चेहरो पळयलो म्हणजे म्हाजें मन भरतलें, इतलें तुमचें मागता. आनी सगळ्यांक सगळ्यांच्या सगळ्यांक म्हाज्या हातींतल्यान हांव प्रत्येकाचो सत्कार करतलो आनी म्हाज्या हातींतल्यान सत्कार केल्या उपरांत तुमी सकयल जेवपाक वयतले. सो सगळ्यांनी रावचें, घाई गडबड करची न्हू. परत एकदां धन्यवाद तुमकां. आनी सगळ्यांच्या पांयां पडपाक डिफिकल्ट, म्हणजे सगळ्यांच्या पांयां पडून येवं शकना, पूण हांगाच्यानूच स्टेजीच्यानूच तुमच्या सगळ्यांच्या पांयां पडटा. धन्यवाद.